नमस्कार मित्रांनो, आज आपण उपवासाची बटाट्याची भाजी बघणार आहे. बटाटे घेतले ते वाफलून मी, मिरची घेतली आहे, खोबरं जिरं वाटून घेतले, थोडंसं मीठ घेतले चवीपुरतं. आता आपण रेसिपीला चालू करूया. तेल मी कढईत गरम करायला ठेवते. आता मी ह्याच्यात एक चमचा तेल टाकते. तेल जास्त टाकत नाही मी भाजीला, नाही तर भरपूर तेल होतं. तेल गरम झाल्यावरती वाटलेला मसाला टाकूया. तेल छान गरम झाले, त्यात मी हे टाकलं. चांगलं परतून झाले. आता आपण बटाटे टाकूया. मीठ टाकूया. मीठ टाकल्यावरती शेंगदाण्याचा कूट टाकूया. छान भाजी तयार झालेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.